अरे पेंद्या, तुझी गेली वाचा काय मेला रस्त्यावर डांबू उघडला तुझी काय?
तुम्ही आला?
अरे ये लवकर.
अलकार सुदामा, कार सुदामा, या या पेंद्याला बोलावलं, हे माझ्या मुळ सुधार तुझ काय अडलं हो, माझ्या मुळ सुधार तुझ काय अडलं. कार सुदामा, कार सुदामा, या या पेंद्याला बोलावलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं. कार सुदामा, कार सुदामा, या या पेंद्याला बोलावलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं. गाई गुरे गेली माझी वरच्या रानाला,
अरे काय सांगतोस काय?
अरे गाई गुरे गेली माझी वरच्या रानाला, तिला शोधता शोधता उशीर मला
अरे मग काय केलं? अरे आता तरी ये लवकर.
झाला. तुझी हाक ऐकता मित्रा, तुझी साथ ऐकता तसाच पळाला. माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं. कारे सुदामा, कारे सुदामा, या या पेंद्याला बोलावलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं, माझ्यामुळे सुधार तुझं काय अडलं.
हॅलो, माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांकडून आलेलं पारितोषिक सिद्धेश पांचाळ, सिद्धेश पांचाळ यांच्याकडून मावशीसाठी 51 रुपयांचं पारितोषिक आलंय. मावशीनं नाव घ्यायचंय सिद्धेश पांचाळ.
वरडतोय कोणतं? अरे मेल्या बेडकी बेडकी फिरतोस काय?
मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूर मध्ये घातला.
कोणत्या पडल्या गाठल्या?
मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूर मध्ये घातला.
घाटला होय? तू म्हणलं कोणत्या गाठल्या पडल्या का?
सिद्धेश
सिद्धेश पांचाळ मध्ये लेंगात नाव फाटला.
बक्षीस चाहत्यांना मानाचा मुजरा करून आता नटखट gavlan.
पेंद्या, अरे त्यांचा लेंगा फाटला, मग ह्याला काय झालं?
हटतोय, हटतोय.
हा?
ए!
ए सिया सिया बबी बबी सिया, कुठे गेली ती?
ए,
सिया, अरे दालीत घुसली का गोंधळीला खाता मगाशी?
कोण कोण? काय काय काय?
सिया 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 सिया.
अरे ए बाबड्या, ए हा तुझा मित्र पेंद्या, हा तुझा मित्र पेंद्या, हा कामगिरी करणार काय मेल्याच्या झेंड्या, याला काम करणार.
ए हात लावायचा ना, झोप लागेल फोडून ठेव. मारतो कशाले मग मी गुलाब तरी पण मुचकट टाकीन फोडून सांगून ठेवतोय.
इथं काय गुरा काय
थांग गेला झाला थांग.
काय काय करतो काय?
हा अरे मारता म्हणजे काय? अरे तरी पण व अरे तुझा म्या तुम्हाला इथं कशाला लोलवलात?
ए पेंद्या, हा
काय म्हणते या ठेव लगेच फोडून तुझा बस.
काय मेला बोबडा, तो मेला ऐकायला एक बोलवले.
हा हा कशा आहे ती?
अरे पेंद्या, तुला इथं आम्ही कशासाठी बोललोय माहितीये? अरे तुझ्यासाठी एक छोटस काम आहे.
अरे मी छोटं काम करीत नाही, अरे मला मोठं काम लागतंय.
मग ए याला मोठं लागतं,
हा होय काय यावं म्हणते या?
अरे मोठं म्हणजे देव काय?
अरे मोठं काम म्हणजे कशाला बोलवलं?
अरे मोठं म्हणजे काम जबाबदारीच आहे.
अरे जबाबदारी.
अरे पेंद्या, अरे 16,108 गवळणी थाट माट करून मथुरच्या बाजारात आले, त्यांचा रस्ता अडवायचा आहे असा देवबापांचा हुकूम आहे.
हा काय म्हणतात काय?
अरे देवबापांचं असं म्हणणं आहे की गोकुळचं दही दूध गोकुळात राहिलं पाहिजे.
हा
अरे मथुरेतले राक्षस कसे माजले आणि गोकुळची पोरं कशी मेल्या तुझ्यासारखी सुकले.
वरनं का आंघोळ मग करतात काय मग? हा तरी पण मुतकात लगेच फोडू ना.
अरे मी नव्हतो मार.
हॅलो, बंटी महाडिक यांच्याकडून सर्व गवळ्यांसाठी 51 रुपयांचं पारितोषिक आलं व त्यांचं म्हणणं आहे की पेंद्या सुद्धा म्हणतो अभिनय याहीपेक्षा सुंदर झाला पाहिजे.
बघ
नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
तरी पण फुट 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 काय पावसाच्या खाल्ला का नाही?
अरे
हा अरे तुझा म्या, अरे तू म्हणतोच खरं काम करायचंय, पण हा माझा पाय बघ, हा माझा पाय याचं फुटलं येतं डोलत हे.
हा होय,
अरे हा माझा पाय पण काय वर्ण पडतंय? हा माझा पाय होय
काय म्हणतोस काय?
अरे हा माझा पाय आहे ना,
अरे मेल्या मगाच बघा तुझा मेल्या हाच पाय बघतोय.
मग आता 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 काय करतोय?
अरे हा पाय, हा हा काय झालं?
हा अरे काय झालं माहितीये? आई गेली गुलागले, मग बाबा गेला कामाला, टाटा एक गेला लाकडं घेऊन.
आई गुराकडे गेली, तात्या होता हर ताते, हा लाकडं घेऊन.
हा होय. आणि मध्ये माझा पाय काय दलदाल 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 हलायचा.
अरे मेल्या वातान असेल वातान.
अरे वाचन घेतला काय तुला सांगू, आता मध्येच माझा पाय तास होतोय.
मग काय झालं? काय सांगतोस काय?
आय चुपत.
अरे मेल्या थंडीन जा थंडीन.
अरे थंडीत घेतला. अरे पोलीचा दोष द्यायचा झाला.
कसला डोस?
अरे पोलीचा दोष, पोलीचा दोष.
ए बाबड्या, कसला डोस म्हणतो तू? मेला. अरे मेल्या पोलीचा डोस नव्हे, अरे पोलिओचा डोस.
मग काय म्हणतात काय?
अरे पोलिओचा डोस मेला असा देत नाही, पोलिओचा डोस पाजतात.
मग अरे मला काय लय माहिती, मी लहान म्हणत ना.
वय वय हा काय आहे
होय. अरे सुद्धा म्या मला सांग कास्ती नसतं ती कोण? ए वाकल्या मला सांग गोल लावतो ती कोण?
गोल लावतो ती गोल.
अरे मम्मी मम्मी होय होय.
मम्मी I छप्पत लय उचलायले. मग मला सांगा, गाऊन घालते ती कोण?
मग पोहे टाकले की काय?
तिथं जल्लय
अवदसा अवदसा तिला कशी काय तुला माहितीये?
अवदसा शबास. अरे तिला कशी काय म्हणजे आता ही हल्लीची पोलात नाही तिथवर ही दिसतात ती तिरपान.
हा कशी? ही चिठीवर हा त्यांचं काय झालं? हा काय झालं?
अरे काय तुला सांगू, मला बंती भेटला.
कोण?
अरे बंतीची माझी लय ओळख.
बंटी बंटी. हा होय.
होय, अरे लय ओळख. आय शपथ 90 92 पासूनची ओळख.
90
हा 92 पासूनची ओळख.
90 92.
हा अरे काय सांगू, अरे माझा तात्या गेला ना रानात.
हा हा हा. काय झालं? होय होय.
अरे मला तात्या मी आंब्याच्या फणसाखाली,
आंब्याच्या फणसाखाली?
फणसाच्या आंब्याखाली,
हा का त्या बापसार काढला नाही आंब्याच्या फणसाखाली?
अरे फणसाच्या आंब्याखाली तरी पण
ए ए पेंद्या,
मुतका टाकेल खोलून. तुला काय बोलताय माझ्या एक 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 मिनिट थांब. तू काय बोलतोस मला बुवा काय समजत नाही अजिबात. तू एक दगड आण आणि माझ्या डोक्यात घाल. तरी पण दगड बोला.
दगड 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 पडला. अरे बघ तुला असं म्हणायचंय काय फणसाखाली आंबा खातो?
हा अरे फणसाखाली मी आंबा खात होतो.
हा हा.
हा अरे तिथं मला तात्या गेला आणि मला काय म्हणतो माहितीये काय?
तात्या गेला. काय म्हणतो?
अरे ये अरे जम्या काय म्हणतो?
हा हा ये ये.
अरे ये अरे तुझा बंती आलाय, बंती.
कोण आलाय? बंटी बंटी बंटी.
हा अरे तसाच उठलो, धावत उठलो आणि बंतीच्या घरी गेलो.
हा हा. काय सांगतोस काय?
आय झोपत.
होय
अरे बंतीला कोपल्यात बघतोय, खोलीत बघतोय. अरे बंती काय तिथं ना?
टोपले. मग कुठं होता?
अरे बंती पाट्या पलवीला झोपलीला, गोल लुंगी लावलेली आणि आता वल पाय करून बंती झोपलीला.
पाठच्या पडवीला झोपलीला. हा म्हणजे चांगल्या वर गेलं.
चांगल्या वर गेली बंती झोपला.
काय सांगतोस काय? बंटी झोपलीला.
आय शपथ. हा आणि अटली तिरपान पोलायत नाही हल्लीची चावत.
हा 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 हा.
हा अरे दीपावलीचा सीझन, दिवाळीचा सीझन.
कसलं? दिवाळीचं दिवाळीचं.
हा अरे दिवाळी सीझन आणि या बंती असा पाय घेऊन वर झोपलीला आणि खालनं नुसते आवाज धुलधुल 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 लागत, धुलधुल लागत.
हा मग बरोबर. आवाज दुलदुल लागल बरोबर.
आणि अटली पोल तिथवल ना, अरे ती कुणी बाल आणलेला
थंडीचा दिवस ना. हा आता वाजवलं त्यातला मग
अरे त्यातला आणि पाऊस आणली, तरी पण पाऊस आणलेला, चकली आणलेली.
पाऊस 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 आणलेला पाऊस. हा चकली चक्र चक्र.
हा चकली चकली फिल फिल गुल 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 गुल.
हा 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 हा. बरोबर बरोबर बरोबर.
हा अरे काय गुलामा सांगू, अरे यातला या कॉलांना अरे असा उचल असा बालतावर
काय सांगतोस? हा त्याला पुढं काय असतं?
बोंच बोंच.
हा म्हणजे रॉकेट रॉकेट रॉकेट.
हा रॉकेटचा बाल आणलेला.
हा हा हा.
अरे रॉकेटचा बाल आणला गुलामान काय केला?
काय केला मग?
अरे बाटलीत उभा नाही केला, अशी माती वल केला आणि त्या मातीत उभा केला.
हा म्हणजे मातीत खोवलं.
होय.
हा
अरे मातीत उभा केल्यावर फुलं बोंचा असतं ना.
बोंडचं असतं बरोबर.
हा तर असं फुलभाज्या लावल्यावर त्यांना मान टाकला, मान टाकला आणि थुल गंधा रॉकेटचा बाल गेला ना आता बंतीच्या लुंगीत.
म्हणजे खाली मान टाकला. हा हा.
अरे सगळं गवत जळलं.
ए पेंद्या, असा बाण शिरला तो असा डायरेक्ट.
हा बंतीच्या लुंगीत सगळं गवत जळलं.
काय सांगतोस काय?
आय शपथ.
आग लागली रे तुझ्या तोंडाला.
ए तुझ्या अरे gavlan हात तरी कुठे तरी पण पुट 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 पुट.
हा हात लावताला. ए मला विचारतो गवळण आहेत कुठं?
हा होय.
अरे.
एवढा चष्मा लावला तरी तुला गवळण दिसत नाही.
अरे या चष्मा घातला शायनिंग आहे, सगळ्यांनी चष्मा लावली शायनिंग आहे.
हे शायनिंगच
हो, या चष्म्यातला खुल्ला अजिबात काय दिसत नाही आजूबाजूचा.
बरं आहे बघ, तुला गवळणी बघायची ना?
होय, सरळ दाखवील ना तर मुद्दा खोलून दाखवील, नाही तर मला समजत नाही.
हा दाखवतोय बघ. हा सरळ दाखवील. थोबाड फोड, थोबाड फोड, थोबाड फोड.
हा सवाल खोली ना, सरळ दाखव.
हा
हे वाजवले.
बोबड्या, हा कुठला वाद? हा कुठला वाद? हा वाद कुठला?
धावतोय धावतोय, होय धावतोय.
गेला तू काय पण बोलू नको, लोक काय पण ऐकतील.
अरे माझा आधी उचल, माझा उचल उचल, हातात दे, हातात दे.